बुलढाणा अर्बन गणेश उत्सव मंडळाचं या ठिकाणी जे आहे आपण या ठिकाणी बघू शकताय. अ, बुलढाणा अर्बनचे मॅनेजिंग डायरेक्टर जे आहेत अ, या ठिकाणी आपण बघू शकता. अ, आरती नेमकी झालेली आहे. गणेश विसर्जन जे आहे ते थोड्याच वेळेत या ठिकाणी पार पडणार आहे. अ, गणेशाची आरती अ, या ठिकाणी सुरू आहे. मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सुकेश झवर यांच्या हस्ते अ, आरती अ, संपन्न होत आहे आणि यानंतर थोड्या वेळानंतरच विसर्जन अ, या ठिकाणी गणेशाचं केलं जाणार आहे. आपण बघू शकताय अ, अ, बुलढाणा अर्बन गणेश उत्सव अ, जी समिती आहे ती समिती देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सोबतच आपण या ठिकाणी बघू शकता की अ, बुलढाणा अर्बनचे कर्मचारी असतील अ, म, आणि गणेश मंडळातील पदाधिकारी असतील ते देखील या ठिकाणी अ, उपस्थित झाले आहेत. अ, दहा दिवस गणरायाचं या ठिकाणी पूजन करून अ, अ, त्यांच्या मनोभावे या ठिकाणी म, प्रत्येकाने आपापल्या मनोकामना या ठिकाणी मागितलेल्या आहे आणि दहा दिवस पूर्ण अ, गणरायाचं या ठिकाणी अ, अ, मनोभावे पूजा अर्चा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अ, आज ही अ, गणरायाची अ, शेवटची या ठिकाणची आरती आहे. यानंतर गणरायाचं जे आहे अ, विसर्जन होणार आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की सर्व अ, बुलढाणा अर्बनचे अ, जे कर्मचारी आहेत ते देखील या आरतीला इथं उपस्थित झाले होते. बुलढाणा अर्बनचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सुकेश झवर अ, जी आहेत आपल्यासोबत या ठिकाणी आणि अ, बुलढाणा अर्बन गणेश उत्सव समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकारी देखील या ठिकाणी आहेत. बुलढाणा अर्बन गणेश उत्सव समितीच्या वतीनं अ, या ठिकाणी आपण बघू शकताय नेमकीच आरती जी आहे ती पार पडलेली आहे आणि बुलढाणा अर्बन अ, पतसंस्थेचे मॅनेजिंग डायरेक्टर जे आहेत अ, ते या ठिकाणी आहेत. त्यांच्या हाते या हाताने या ठिकाणी अ, पूजा जी आहे अ, पार पडलेली आहे. आरती देखील या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अ, नेमकं अ, हे अ, गेले दहा दिवस या ठिकाणी सामाजिक असतील आणि अ, गीत गायनाचे यासह विविध उपक्रम जे आहेत ते अ, बुलढाणा अर्बन अ, पतसंस्थेच्या वतीने या ठिकाणी अ, राबवण्यात आलेले आहेत. आपण नेमकं आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, बुलढाणा अर्बनचे managing director doctor Sukesh Jhawar अ, सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, अ, अ, मागील दहा दिवसापासून गणरायाची अ, मनोभावे पूजा अर्चा या ठिकाणी करण्यात आली आहे आणि अ, सातत्यानं हा उपक्रम जो आहे दरवर्षीप्रमाणे या ठि- वर्षी देखील राबवण्यात आला. या दहा दिवसात अ, काय काय उपक्रम राबवण्यात आले, काय सांगाल?
हा दहा दिवसाचा गणरायाचा सोहळा आज समापन होत आहे. आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे. मागच्या दहा दिवसापासून बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने अत्यंत भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते.
वेगवेगळ्या स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा असू द्या, डान्स स्पर्धा असू द्या किंवा कर्मचाऱ्यांचा ऑर्केस्ट्रा असू द्या, असे कार्यक्रम आम्ही आयोजित केले. सोबतच संत ज्ञानेश्वरांवर मोगरा फुलला नावाचा तीन दिवसाचा एक कार्यक्रम केला. भजनी मंडळाचाही कार्यक्रम झाला, वक्तृत्व स्पर्धाही झाल्या, कर्मचाऱ्यांच्या कराओके स्पर्धा झाल्या. अशा विविध स्पर्धा या दहा दिवसात आम्ही आयोजित केल्या. भक्तिमय वातावरणात सहस्त्रावर्तनाचा कार्यक्रम देखील आम्ही आयोजित केला आणि त्यामुळे दहा दिवस अत्यंत चांगले गेले. गणरायाच्या सेवेमध्ये आम्ही ते घालवले. गणराय आमच्या संस्थेला आम्हाला दीर्घायुष्य देईल, आमच्या संस्थेला चांगले दिवस येतील, अजूनही लोकांचं भलं करण्याची संधी बुलढाणा अर्बनला मिळेल. ही संस्था दिवसेंदिवस मोठी होत राहील, कर्मचाऱ्यांचंही चांगलं हो ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना दहा दिवस करत असतो. सभासदांच्या हितासाठी काम करणारी संस्था म्हणून बुलढाणा अर्बनचा लौकिक आहे. निश्चितच गणराय आपले आशीर्वाद या संस्थेला प्रदान करतील आणि हा अत्यंत दहा दिवसाचा दिमाखदार सोहळा आज समारोपीय आहे. वाईट वाटते आहे, पण पुढच्या वर्षी गणराय निश्चितच येणार आहे. त्यामुळे निश्चितच आम्ही पुढच्या वर्षी देखील याच्याहूनही सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
तर हे होते आपल्यासोबत अ, बुलढाणा अर्बनचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सुकेश झंवर. अ, नेमकाच जड अंतःकरणानं या ठिकाणी जे आहे गणरायाचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे, परंतु एक आनंद देखील आहे की पुढच्या वर्षी पुन्हा गणराया परत येणार आहेत.
संपर्क करा.